आज सोलापूर शहर आणि परिसरातल्या सगळ्याच पत्रकार बांधवांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना या निमित्ताने देतो. आणि आपल्याकडून या जिल्ह्याचा नवीन पालकमंत्री म्हणून काम करत असताना या शहराच्या, या जिल्ह्याच्या विकास कामामध्ये आम्ही सगळे मिळून प्रयत्न करत असताना आपल्या सगळ्यांची साथ, आपल्या सगळ्यांचं प्रेम या आमच्या सगळ्या टीमला मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. वास्तविक पाहता माझं सगळंच काम आता पत्रकार बांधवांनी सोपं केलेलं आहे, कारण त्यांनी अधिकारी महोदयांच्या कामासंदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. तेव्हा सगळे अधिकारी चांगले काम करतात असं सगळ्या पत्रकार बांधवांचं मत आहे, असं माझं आता पत्रकार बांधवांनी सांगितलेलं आहे. तेव्हा सगळे खूप अधिकारी खूप चांगलं काम करतात अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळं जेव्हा अधिकारी चांगलं काम करतात तेव्हा माझं बरंचसंच काम माझंही कमी होईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करेन. खास करून माझे सहकारी देवेंद्रजी या ठिकाणी आजच्या या प्रेस कॉन्फरन्सला, म्हणण्यापेक्षा हे कॉन्फरन्स नाहीच आहे मुळात, मुळात आपण चहा पानाचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्याकडून अपेक्षा ठेवतो की पालकमंत्री म्हणून काम करत असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभेल. काम करत असताना कधी चूक होते, कधी चुका होतात, पण या सगळ्या चुका तुम्ही आम्हाला दाखवत असताना आम्ही केलेल्या चांगल्या कामाचंही या निमित्तानं आपल्याकडून नोंद घेतली जाईल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी ठेवतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
पा गेल्या पाच वर्षात भाऊ, गेल्या पाच वर्षात पाच पालकमंत्री झाले सोलापूरला. आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की किमान आठवड्यातून एकदा सोलापूरला यावं.
मी आत्ताच काल कलेक्टर महोदयांशी चर्चा केलेली आहे की पालकमंत्र्याला कलेक्टर ऑफिसमध्ये ऑफिस देणार का, अशा पद्धतीची <laughs> चर्चा त्यांच्याशी केलेली आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही एक कलेक्टर ऑफिसलाच पालकमंत्र्याचं ऑफिस राहील आणि आपली अपेक्षा पूर्ण करायचा मी प्रयत्न करेन. अगदी एखादा आठवडा चुकला तरीसुद्धा दुसऱ्या आठवड्यात त्याची आपण भर काढू, पण आठवड्यातून किमान एकदा येण्याचा मी प्रयत्न करेन. पुन्हा असं म्हणू नका की आम पालकमंत्री म्हणले होते आणि आठवड्या या आठवड्यात आलेच नाहीत. कधीतरी एखादा दुसरा आठवडा असं होऊ शकतं की व्यस्त कामातनं कधी जमलं नाही, पण आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माझा मतदारसंघाची बाउंड्री संपते आणि मी एक पाऊल टाकलं की सोलापूर जिल्ह्याची बाउंड्री चालू होते. त्यामुळे मी कुठला लांबचा बाहेरचा असं नाही आहे. माढा मतदारसंघ जो आपला संयुक्त मतदारसंघ आहे सोलापूर जिल्हा आणि सातारा जिल्ह्याचा, त्या मतदारसंघाचा मी एक मतदार आहे. त्यामुळं आपण वेगळ्या जिल्ह्यातले आहोत ही भावनाच मुळात आपण कुणी ठेवू नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील. कारण आपण सगळेजण एका लोकसभा क्षेत्रामध्ये एका समान भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या भागामध्ये आपण सगळेजण काम करतो. त्यामुळं बाहेरचा आणि आतला असा कुठलाही विषय नाही. आपण सगळेजण या भारताचे नागरिक आहोत, या राज्याचे नागरिक आहोत आणि पर्यायाने या भूमीचे नागरिक आहोत.
साहेब, आपला सोलापूर जिल्हा हा टुरिझम सर्किट म्हणून आणि महाराष्ट्राच्या नकाशावर किंवा भारताच्या नकाशावर एक धार्मिक पर्यटन स्थळ असणारा जिल्हा म्हणून प्रस्ताव शासन दरबारी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. आज आमचे सहकार मंत्री सुभाष देशमुख असताना तो मंत्रालयात वगैरे बैठकी झाला होत्या झाल्या होत्या, पण त्या अनुषंगाने पुढं काही जास्त झालेलं दिसत नाही. हे सगळं एक टुरिझम सर्किट म्हणून डेव्हलप व्हावं आणि त्याच्यासाठी काही स्पेशल निधी फंडिंग काय करता आलं?
नाही, आपण आपण सांगितलं मुद्दा बिलकुल योग्य आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न पूर्वी झालेले आहेत आणि आता करण्याची आवश्यकता पण आहे. सुदैवानं आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो ते पंढरीची नगरी आहे, पंढरी आहे, विठुरायाची नगरी आहे आणि लाखो भाविक म्हणजे कोट्यावधी भावक भाविक वर्षामध्ये त्या देवस्थानाला भेट देतात. अक्कलकोटचं देवस्थान आपण सगळेजण बघतो की त्याही ठिकाणी अख्ख्या भारतातनं श्रद्धा असणारे भाविक या ठिकाणी येतात. सोलापूर आपण बघता सिद्धेश्वराची नगरी आहे. आता मी दर्शनाला जाणार आहे झालं की म्हणजे ही नगरी आहे आणि याच्या बाजूला आई तुळजाभवानीचं मंदिर असणारं एक मोठं देवस्थान या बाजूलाच जिल्ह्याच्या सीमेवर आहे. आणि ही सगळी देवस्थान जर आपण कनेक्ट केली आणि एक या देवस्थानच्या दृष्टीने एक टुरिझम प्लॅन केला, तीर्थक्षेत्र विकास आणि पर्यटन पर्यटन आणि तीर्थ तीर्थक्षेत्र असं एक एक नवीन संकल्पना राबवून जर आपण काय करता आलं तर त्या संदर्भात नक्की आपण विचार करू. मला वाटतं कलेक्टर महोदय आम्ही बसलो होतो पहिले आल्या तेव्हाच आम्ही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आदरणीय आपल्या सगळ्यांचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजींची खूप इच्छा आहे की आपण बघता की अयोध्येमध्ये रामभूमीचा झालेला विकास आपण बघताय, वाराणसीमध्ये काशी विश्वेश्वराचा झालेला विकास आपण बघताय आणि उज्जैनमध्ये झालेला विकास आपण बघताय. आणि त्याच धर्तीवर आपल्या पंढरीच्या नगरीचा विकास व्हावा, विठुरायाच्या नगरीचा विकास व्हावा आणि एक त्याच धर्तीवर एक जागतिक दर्जाचं देवस्थान आता आहेच, पण त्याला आणखी कसं स्वरूप देता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्या दृष्टीनं आराखडा बनवायचं काम मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि तोही संकल्प आम्ही करून चाललो आहे. त्यामुळे टुरिझम आणि तीर्थक्षेत्र या दोन्ही गोष्टी एकत्र करून या माध्यमातून एक तर श्रद्धा आहेच आपली, भाविक येतातच, आणि त्या माध्यमातून आणखी रोजगार कसा उपलब्ध होईल, आणखी व्यवसाय कसे उपलब्ध होतील अशा पद्धतीचा आपण प्रयत्न.
सर, रोजगाराच्या अनुषंगाने एक प्रश्न रोजगाराच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे.
त्या नाही, त्याच अनुषंगाने एक प्रश्न आहे, एकच मिनिट फक्त, एक एक मिनिट फक्त.
शहर हे आपलं कामगारांचं शहर आहे सर. सोलापूर शहर कामगारांचं शहर आहे. एकेकाळी या शहरात जवळपास सोळा सतरा सूत मिल होत्या, पण आता त्या सगळ्या जमीन जमीनदोस्त झालेल्या आहेत सर. तर कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. विडी कामगार असेल, यंत्रमाग कामगार असेल, त्यांच्या किमान वेतनाचा काही प्रश्न आहे सर, किंवा इमारत बांधकाम कामगारांचे अनेक प्रश्न, अनेक प्रस्ताव शासन स्तरावर प्रलंबित आहे सर.
नाही, आपण सांगितलेला मुद्दा अगदी बरोबर आहे की हे शहर यंत्रमागासाठी खूप प्रसिद्ध असणारं शहर होतं आणि त्याच्यावर अवलंबून असणारा रोजगार पण खूप मोठा होता. त्याच्या असणारे संबंधित व्यवसाय पण त्या याच्यावर अवलंबून असणारे होते. आणि असं असताना कालांतरानं बदलत्या परिस्थितीमध्ये या स्पिनिंग मिलमध्ये खूप तंत्रज्ञान आलं आणि खूप प्रगती झाली. आणि त्या हिशोबानं जी ज्या पद्धतीचं तंत्रज्ञान आपल्या शहरामध्ये यायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीनं आपण डेव्हलप व्हायला पाहिजे होतं, कदाचित आपण तसं झालं नाही अशी परिस्थिती दिसते. त्यामुळे बेरोजगारीचं संकट, बिडी कामगार, बिडीच्या बाबतीतला विषय आहे, या हा प्रश्न तर मोठा आहे. त्या अनुषंगानं आपण बघितलं त्यांच्या वेतनाचे काय प्रश्न असतील किंवा त्यांचे काय प्रश्न आहेत. ॲक्च्युली मी आता पालकमंत्री म्हणून खूप आत्ताच आलेलो आहे, इथले सगळे प्रश्न मी समजून घेईन. कधी काय प्रश्न मी प्रशासनाकडून समजून घेईन, काय ज्यांचे प्रश्न आहेत त्यांच्याकडून समजून घेईन, काय आपणाकडून समजून घेईन आणि ते समजून घेऊन त्या प्रश्नांना कसा न्याय देता येईल. शेवटी मी पालकमंत्री झालो म्हणजे सगळ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे आहे असंही नाही आहे, पण यातनं जास्तीत जास्त लोकांना न्याय कसा देता येईल याचा नक्की आपण प्रयत्न करू.